की फिल्म इंडस्ट्रीतही अभिनेत्रींबाबत खूप आहे की आत्ता लग्न नको, थोडं आपण करिअर सेट करूया, करिअर सेट झाल्यानंतर लग्न करूया. तुमच्या इंडस्ट्रीत असं होतं का की पहिले करिअर फोकस आणि मग त्याच्यात वय थोडंसं वाढत जातं आणि मग पुन्हा ते टेन्शन की आता करिअर आपण सेट केलंय पण आता लग्न करायचंय, लग्न केल्यानंतर पुन्हा थोडा ब्रेक घ्यायचा आहे, पुन्हा करिअरकडे फोकस करायचंय. ही फिल्म इंडस्ट्री याबाबत काय थॉट आहे ह्याचा तुझा?
नाही, मला नाही वाटत. मला असं वाटतं म्हणजे आताचं आपण अगदी उत्तम उदाहरण म्हणावं तर ऋता, खूपच गोड तिचं करिअर आणि तिचा ग्राफ खूप छान आहे. पण तिचा ग्राफ छान आहे म्हणून तिने लग्न बाजूला ठेवलं का? नाही ठेवलं. किंवा आपण आता जुन्या उदाहरणांमध्ये जावं तर माधुरी दीक्षितसारखं उदाहरण आपल्यासमोर आहे की जी टॉपला असताना तिने लग्न केलं, ती बाजूला झाली, तिला एका पॉईंटला फॅमिली सेट झाल्यानंतर परत यावंसं वाटलं. सो मला वाटत नाही मराठी इंडस्ट्रीमध्ये आज असा काही कारण आहे ज्याच्यामुळे ती लग्न व्हायची राहिली आहेत. त्याच्यामागे खूप कारणं असू शकतात अगं. तुमची वेवलेंथ मॅच झालेली नसू शकते एखाद्याशी, तुम्हाला नाही हवा तसा जोडीदार मिळालेला असू शकत. कित्येक मुली आहेत ज्यांच्या बाबतीत तुम्हाला असं वाटतं की अरे यार यांनी लग्न का नाही केलं, यांना का लग्न करायचं नाही, पण कदाचित ते गेली वर्ष प्रयत्न करत असतील. आज माझ्याबरोबर माझ्याच कित्येक मैत्रिणी आहेत ज्या सांगताना सांगतात की अगं यार मॅट्रिमोनियल साईटवर किती डेंजर हे यार, मग हे नाही आवडलं यार, मग ते नाही आवडलं यार, असं म्हणणाऱ्या कित्येक मुली आहेत. सो मला माहिती आहे की खूप जण प्रयत्न करत असतात आणि the worst thing we do is like we keep on assuming things about actors की हां हे ना थोडं असं असणार, हे ना आम्ही जरा ऐकलंय. अरे कोणाकडनं ऐकलंय? ते कुणाकडनं ऐकलं असतं आणि हे सांगणारी माणसं आमच्या घरी राहून गेली आहेत का मला माहीत नाही, का यांनी आमच्या घरांमध्ये हिडन कॅमेराज लावलेत. पण हो, ही सांगणारी माणसं या कॉन्फिडन्सनी बोलत असतात की आमच्या आई वडिलांच्या आधी यांनी आम्हाला ओळखलं होतं आणि त्याच्यावरून ते पुढे कानगोष्टी वाढत जातात.